म्हणा.
नमस्कार मंडळी, खेड्यातील जीवन या आपल्या चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे तुमचं. आता वाजले ते 3 आणि आपल्याला लाईट आली 2 वाजता आणि जाते 8, सकाळी 8 वाजता. पण आपल्याला औषध सोडायचं सगळे सोय होत नाही म्हणून दर तासा तासाला पाणी सोडून वाल बदलून औषध सोडावं लागते खरबूज आणि डाळिंबीला. तर आपण आता 3 वाजता, 3 सव्वा 3 वाजता आलो इथं. औषध कालवाय चालू आहे सोडायसाठी आणि औषध सोडायचं आहे आपल्याला. शेतकऱ्याचं जीवन बघा किती हलाक्याचं जीवन आहे. लाईट रातचं आली रातचं जागावं लागते, दिवसा आली तर टिकत नाही. कारण रातचंच बरं वाटते आम्हाला, तर मला तर बरं वाटते कारण टिकती तरी कमीत कमी जात नाही, ट्रिप तरी होत नाही सारखं सारखं. नाही तर बघा 5 मिनिटाला ट्रिप होती. असं पाणी ड्रीपमध्ये पडायला चालू केलं, औषध सोडायला म्हणलं की लाईट जाते. तर आता काय जात नाही संध्याकाळच्या, पण संध्याकाळची पाळी चांगली वाटते मला तर. हाय थोडा त्रास पण काय अडचण नाही.
हां.
खरबुजाला औषध सोडायचे आता.
बरोबर.
म्हणजे पुन्हा डाळिंबीला सोडू सकाळ सकाळ सफा.
बरं. औषध होतंय का लवकर? विरघळतंय?
झाले रे झालं, थोडं राहिले उगं.
थोडं राहिलंय.
हं.
आज काय गहू कापायचं म्हणता वय?
हा, गहू कापायचा सकाळ पण उद्या. उद्याच म्हणायचं का सकाळ सकाळ?
सकाळी म्हणायचं हो, उद्या नाही.
सकाळ हा, सकाळ गहू कापायचा आहे.
सकाळ. सकाळपासून गहू कापायचा.
हा,
तर होय.
गव्हाला करा सुरुवात. म्हणजे झालं आपलं कापून घेऊन करून घेऊन लगेच एका दिवसात.
ह्या वारीच्याने शिमग्याचं शिपणं नाही आलं अजून.
येणार ना, आभाळ यायला लागली बघ.
होय.
खरवड खरवड यायली सगळी आभाळाची. येणार 100% येणार. निसर्गाला नो चॅलेंज आहे.
बरं.
ती पहिलं म्हणीच होत्या शिमग्याचं शिपणं, पाडव्याचं ती तोच, त्या सगळ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या होणारच. जे पहिलं होतं ते सगळं काय बदल नाही काय.
मग गहू आपलं लवकर
माणसं बदलली म्हणजे काय निसर्ग बदल नाही.
नाहीच की. पण गहू काढावा लागेल आपल्याला लवकर.
काढून घेऊ ना, 2 दिवसात काढून घेऊ. आता मला तर मुरघासाचं काम आहे ते चालू, तुम्हालाच कापावं लागून मग करून घेतो एक दिवस सकाळ सकाळ.
मग मग आता होय, कापतो की. पोराला.
कशाला जांभळ्या द्यायला आता?
आ आळस.
झोप झाली नाही काय?
<laughs> जर 3 वाजता उठून आल्यावर झोप कशी व्हायची हो?
नका. 10, 11, 12, 1, 2, 3, 4 तास 5 तास झोप झाली.
मी झोपली किती वाजता रात्री?
उशीर झोपले.
हां, उशीर झोपली. रात्री भांडी घासली सगळी जेवण केलेली. मग उशीर झाला झोपायला मला.
असू दे, असू दे. आता तासभर झोपायचं आहे.
बरं बरं.
झालं का?
होय. झालं का बघा की.
झालं वाटतंय.
झालंय. करा सुरू मग.
हो.
STP चालू करायला लागले ते. ढवळ्या तर लयच भारी केलाय.
लागते औषध चालवायला.
आपण 3 वाजता खरबूज औषध झाले, आता 6 वाजता बरोबर आलो, डाळिंबीला औषध सोडा झाले. आणि आता जर लाईट आली गेली तरी आपल्या औषध पाण्याला भरून ठेवायला लागलोय. फवारायचं झालं तरी खरबूज किंवा डाळिंब.
इकडं बॅलर लावलाय भरायला आता. माळावर येस्तपर्यंत आत्यानी सगळा स्वयंपाक करून ठेवला होता. आणि गहू कापायला जायचं आहे आम्हाला. पटकन उरका आत्या, परत लय ऊन होतंय.
अगं हे कुठे ठेवू आता कसं मला पंचायत झाली ते.
तर भांडी ती भरून ठेवली ती ऊनच आल्यावर घासायला. चला बरं बरं घेते झाडून काढून. मामा निघाले त्या गावात. ह्यातली घ्यायची का? आ
हा, 8ला गेल्यावर आलं 10ला, आज 11 11:30 वाजता सुटका नाही.
होतं की पण उन्हाच्या आधी.
अगं पाऊस सांगितलं ग 2 दिवसामध्ये.
होय.
मग काय पाठ दिसणे आपलं घेतलं कापून झालं बिनगोरी.
मग
कवा तरी कापून कापायचा तिगिरा 2 दिवसात घेतला म्हणजे बांधायला काय आणलं नाही की.
बांधायला तिला नेलं की तुंगूस.
होतं का आहे का?
होतं हाय की तुंगूस घेतलं.
पुरेल का आजच्या दिवस?
होईन पुरण. नाही पुरलं तर बघायचं कशानंतर बांधायचं. बांधावं तर लाग मोठं.
एक सुद्धा येऊ देऊ नका तसलं बी धनुरा काय दळण करायला उगाच काप बुडका काय येऊन द्यायचं नाही, स्वच्छ कापायचं.
होय. हो. बरं बरं.
पायात धरायचं खाली कारखाना कापायचं, हाणायचं नाही तसं.
तर आलो आलोय आता इकडं गहू कापायला आम्ही.
पायात धरून कापायचं काच दिसणे.
सकाळच्या वाजलेत 9. 9 ते 11 करायला सांगितलं आत्याने.
तिथे कवा बी 8ला जावा माघारी, दोन सारा दोन पाती लावून जायचं. उद्या सकाळ कापून घ्यायचा, दुपारनं झालं. हाणायचं नाही तसं, कापायचं पायात धरून. आता शिल्लक काय मोठा चारा काय 10 झालं की बास करा, 20 वेळ होते ते कडालाच 5 जाते.
हां. बरं.
येऊ का असं दोन्ही धरून, हां दोन धरून, आणि जेवढं आहे तेवढं बांधा, शिल्लक ठेवायचं नाही.
त्याला त्याला बांधायचं का?
इथे इथं दादा इथे तो कसं डबल धरून असं वावभर कापायचे. वावभर मध्ये लय मोठं बसते, मोठा मोठा भेळ.
डबल करायचं का?
ये इकडं फिरून पण आहे ना, असं धरून कापा. 10 घेतलं की 20 दोऱ्या होते ते.
तुंगूस डबल आहे ती.
हा तो कसा गंभीर आहे असा करून का नाही इकडं बघा, असं घ्या कापून. ठेव.
बरोबर.
कळलं का?
हां.
ठेव. वाव वाव घेतलं की जेवढं बसलं तर बांधाच पेंड ठेवायचं खाली, पण ते हे करायचं.
मोठं मोठं बांधायचं भेळ.
हा
तुम्ही दोघी काय करता इथं बसून?
ठेव जरा असं.
हा खेळताव काय?
आणि आपलं वाव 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 वाव
बाईने फुलं लय छान लावली बाई कानाला. <laughs> छान दिसते ती.
त्याला भीती
बाई आले ते इथं झाडाखाली बसायला.
तर आता सुरुवात करतोय कापायला आता आम्ही गहू. उन्हाच्या आधी कापला म्हणजे लोंबे पडत नाही त्या खाली.
चालू केलं का आता? तुमचं घेऊन काय तुम्ही आडवा येता?
बरोबर आहे.
लगा इतकं घाण येते आहे कसं ग? किळा नाही तुला?
कुठं घाण? कोळण ही उकड खाल्लं तर भदाच्या भद करून घ्यावं लागेल लवकर.
का ग दामणरावचं आहे.
बरं का, उद्याच्याला कापला का परवा दिवशी सकाळी करू. काय नाही, नुसतं चुरमुरा झाला.
वाळ असलं तर ते
नुसतं वाळायचं बघ की पिंड हात घेऊन.
कर मग बरं.
काय नाही ह्यात, नुसतं चुरमुऱ्याने वजन बी लय लागत नाही दरवर्षी सारखा.
एका जागेला करावं लागेल. एका जागेला.
सकाळ सकाळ गोळा करू की लगेच करून घेऊ. नाही बसायला येत.
नाही, खाली बस वाटत नाही त्यांना. निमित्त आले त्या बाद बाई तर फुलं बाई कसली भारी ती ठणठणची, किती छान दिसते ती का नाही?
वेगवेगळ्या कलरचे ते.
हां, कलर पण भारी दिसते ते, वास पण कसा येतो त्याचा.
पानांचा पण वास येतो ह्याचा.
हां, पण पहिले असली वाड्याच्या कडनले असायची का नाही मात्या?
पंचरंगी.
पंचरंगी.
किती रंग येतो ह्याला?
बाई किती येते मोजा?
1, 2, 3, 4, हा 4, 5 एक मिक्स आहेत कलर ह्यात सुद्धा.
नरड्या जाते धन करावा सगळा.
मिक्स येतं का नाही? दान करायला उठते हो, वाळलाय चांगला गहू. हो,
मिक्स आहेत कलर सगळ्याच.
सगळंच.
कलर.
राधा वहिनी आहे त्याच्याबरोबर आज खेळायला का नाही? नाही तर काय खेळू काय खेळू काय खेळू काय खेळू, सुट्टी असे.
राधे इकडे राधे, तिथं दाब जरा थोडं चल.
आजी काय म्हणते बघ राधा.
ते कुत्रे माझ्या अंगाकडे आणू नको. दाब इकडे इथं पाठीत दुखायला लागला हात ग, दाब ग दाब.
<laughs> आतीची पात पुढे सगळ्यात, आमची मागं.
दाब ग राधे.
पाणी आणलं इथं आता प्यायला, पाणी पिऊन घ्यायचं आता, मग अर्ध्या पातीला सुरुवात करायची.
राधिके, राधिके दाब ग पाय. अयो हा दुखायला लागलं काय? वडून वडून दुखतंय दाब.
थोडंसं लय पूर्ण पांढरा होता आणला तेव्हा, पांढरा पडचा असतो. तुमचा आतमधनं ही एक कलर कुठला आहे? ऑरेंज. त्यामुळं जास्त दिसते.
11:30 वाजले ते, गुरं पान दावा गेली वर्षा आता तिकडं, आणि आम्ही तोपर्यंत इकडं आंब्याखालचं टमाट्याच्या बोधाला कडाला आहे जरा गवत सरडाला काढतोय दोघीजणी, गुरं पाणी जाऊन येस तोपर्यंत.
काय निघत नाही.
म्हणजे उन्हाचं गेलं की शरडं पण वरडते ते काय आणलंय नाही म्हणून. थोडं टाकलं म्हणजे निवांत राहते. संध्याकाळी परत जाताना अजून नेऊ थोडं.
2 दिवस कापूस तर पुन्हा मस्त माळावर गवत आहे.
हां, डाळिंबीतलं गवत आहे.
अगो बाई, लय मुंग्यात बसली काय ग मी.
अहो उठा, ओलई ना मुंग्या असते ना.
हात चावायला लागले.
हां, इकडं पाणी जरा सांडतंय जरा, ड्रिपची चिळकांडी ओढते त्याला, त्याच्यामुळे गवत लय होतं इथं. चला काढून घेऊ एवढं गवत आणि मग परत मग जाऊ गहू कापायला अजून.
एवढं आळं करून बास काढून टाकायचं होतं मुठभर.
बरं बरं.
मागं त्याच्यात आहे की हे.
पुढं कापतोय, मागं पेंड्या बांधतोय. आणि आपली 1 वाजत आली तर काय पाती लाग नाही त्या, लयच उशीर लागायला लागलाय, ऊन पण लागायला लागले. पात लागल्याशिवाय घरी पण जायचं नाही. तर कापायचे एक एक पाती झाले ते कापून, निम्यातनं राहिले, निम्याच्यापेक्षा जास्त झाले बांधून, उगं थोडंसं राहिले बांधायचं, थोडं बांधून घेतो. आणि आता वाजलेत 1:30, बांधून होस्तपर्यंत 2 वाजते ते. 2 वाजता मग घरी जायचं, घरची भांडी कपडे धुवून घ्यायची, मग परत ऊन उतरल्यावर अजून यायचं. तर आता इकडं बांधून घेतो आम्ही, मोठे मोठे भेळ बांधायला सांगितले ते. झाली एक पात कापून बांधून. आणि मग आपण पाणी प्यायला बसल्यावर, पाणी गुरं दावायला गेल्यावर गवत काढलं होतं, तर ते गवत घेऊन चालले आता मी शेरडांना होईन तेवढंच. शेरडं लागली वरडायला. आलोय आता आम्ही घरी, कपडे भांडे धुवायची आणि मुलं पण आलेत लगेच शाळेतनं. झालं का रे? हां, उद्यापासून सुट्टी का?
पाणी आहे काय?
हां, काय झालं तर? का का रे?
कलर ओतत होते एकमेकांच्या अंगावर.
होय, म्हणून नेलती काय? बर, म्हणजे रंगपंचमी साजरी केलती काय बसमध्ये? बर.
चमकी ओतलेली अंगावर एका पोराच्या.
आ?
एका पोराच्या अंगावर चमकी ओतली.
चमकी, होय. बर. तर इथं सगळे आम्ही दुपारचे जेवण करायला बसलोय. 4 वाजले त्या. घरची भांडी कपडे झाले, ते ऊन उतरले चांगलं, गुरांना वैरण ते टाकले आणि आम्ही आलो आता परत गहू कापायला. दुसरी पात धरायची आपल्याला गव्हाची.
नाही तर खालच्याकडे गेलो मग एक पेंड कापायचं भेटत नाही बा तेवढं. नाही बाबा, उरकतच नाही, बसून बसून का व्हायचं? हो, मला दोघं पण लय जोर होतं. ते जेवताना वाढत बसलं तर बरं वाटलं. काय कळत नाही आजीला, उगा आजी मोठ्या माणसाची नादी लागते. ह्या आंब्याला लयच आंबा आले ते ह्या वर्षी आत्या. ह्या आंब्याला लयच आंबा आले ह्या वर्षी. मोठं तेवढंच होतं आणि बारकं एवढं भर आलं, लय भर आलं.
ह्याला का? ह्याला बी चांगला.
तर इकडं वाजले ते 6:30. दिवस हळूहळू मावळायला लागलाय आणि आमच्या पाती गेले त्या अर्ध्यापर्यंत. आम्ही जरा मागच आहे, आत्याच्या लागायला थोडीच कमी आहे. तर इकडं मुलं आलेत खाली, फोटो काढायचा चालू आहे बाईसोबत. आणि आमचं चालू आहे कापायचं बांधायचं, कापायचं बांधायचं. गहू चांगला आहे, लोंब्या पण चांगल्या मोठ्या मोठ्या पडल्या त्या बघा. तर आपण थोडा वेळ अजून कापू अंधारपर्यंत, जरा दिवस तर कापलं ना म्हणजे उरकन. चला आता बांधून घेते जेवढ्या पेंड्या कापल्यात तेवढ्या.
तर इकडं वाजले त्या 7 आणि आम्ही निघालो आता घरी.
आणि मोबाईल चल.
गवत काढलं होतं थोडं थोडं, ते गोळा करायचं ह्यातनं. चला म्हटलं बसलाच की अहो.
मग काय उड्या मारू का आता?
चला की मग.
बांधा की चला. गोळा केलं तर बिया राहायचं बांधा.
पक्ष्यांचं चालू आहे इकडं किलबिलाट.
आणि आणि इथं दिसत वाटायला लागलं.
तर अंधार पडलाय भरपूर आणि आता आम्ही निघालोय घराकडे. घरी जाऊन गुरांचं ते बघायचंय. रानात नाही यायला आम्हाला उशीर झाला. जनावरं पाण्याची वाट बघायला लागले ते. तर आता मी पाणी लावून घेते जनावरांना. अंधार पडलाय, लाईट नाही.
दिवसभर जावा बघा काय पण.
काय खेळायचंय?
लपाछपी.
लपाछपी. मग आता आली की लाईट, आता खेळा. परत अंधार तर पडते म्हणून नको म्हणलं होतं व. आता खेळा, लाईट आली आता. कोणावर राज्य आलाय?
माझ्यावर आहे.
आता वहिनी कुठं गव्हायची तुम्हाला शोधायची.
बरं चल ना, मी येते. एक चला पटकन.
<laughs> वहिनीसोबत खेळ चालाय आणि इकडं माझे झाले ते गुरु पान दावायला. सरदाऱ्या आणि सरदाराची आई राहिली पान दावायची इकडं. त्यांना जाऊन झालं की मग वैरण टाकायची. भरपूर उशीर झाला आज. बाकीची झाली सगळी पान दावून. आता 2 म्हशी राहिल्या त्या पान दावायच्या, त्यांना पण दावून घेते आता पाणी. तर आता लागले मी स्वयंपाकाला. तर आज भाजी करायची, खारं वांगं करायचं आहे आज. त्यासाठी कोथिंबीर आणि खोबरं बारीक करून घेते आता इकडं. खिसलं जरा खोबरं म्हणजे पटकन बारीक होतं. लसूण सोलून घ्यायचं आहे. इथं घेतलेत वांगी, आता वांगी चिरून घेते मी.
आणि तुम्हाला
हां. <laughs>
आतमध्ये काय? असली भाज्या शेडाय हो.
भाकर घ्या थोडी.
खरं मग मला.
झालं जेवायचं.
दुसरं का? बाल्या. तर इथं खारं वांग तयार आहे. गरम गरम भाकरी ज्वारीची आणि खारं वांग. तर हिने आले ते आताच ट्रॅक्टर घेऊन. मुरगाच करायला गेलं सकाळी.
ए पप्पा, थांबा ट्रॅक्टर.
उशीर झाला यायला. विचारू का उशीर झाला?
ए बाय. पप्पा, आता ट्रॅक्टर येते थांबवायला सांगितलंय ना तुला? खरं खरं सांगितलं तर खरं इथंच थांबवायला सांगितलं.
तर लय उशीर केला हो यायला.
पप्पा, मला लांब नावात आला
आ
लय होता.
ट्रॅक्टर.
लय होतं काय?
पप्पा,
11 टन.
किती टन भरला?
लांब आला का मला गाणं?
11.
11. बर, चला जेवायला वाढते.
पप्पा, लांब आला होता आवाज.
दुपारी जेवण. बरं, हातपाय धुवून, हातपाय धुवूनच म्हणलं होतं मला.
वाले.
लांब मला आहे ना ट्रॅक्टरच्या गाडीची आवाज आला.
तुला तुला घालता.
तर आले ते. हातपाय धुवा, मग जेवायला वाढते.
हात पाय दादा,
दुपारी डबा नेला नव्हता त्यांनी.
आणि चावी.
दादा चावी लांब.
टावेल द्या एक जण आणून. गाडी ट्रॅक्टरचा मालक चावी घेऊन गेलाय घरात. हा
मग.
जा जा जा.